नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन याविषयी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 324 मध्ये असं म्हटलं आहे की भारतामध्ये एक स्वतंत्र निवडणूक आयोग असणार, जे की फ्री आणि फेअर निवडणुका कंडक्ट करणार आणि त्यातूनच 25 जानेवारी 1950 रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झाली. निवडणूक आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली येथे निवडणूक आयोगाचे मुख्यालय आहे. मित्र हो, संविधानाच्या आर्टिकल 326 मध्ये आपल्याला मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे. निवडणूक आयोगामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि दोन निवडणूक आयुक्त असतात. त्यांच्याकडे समान अधिकार असतात आणि त्यांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. ते केव्हापर्यंत पदावर राहू शकतात? तर 6 वर्षे किंवा 65 वर्ष वय इतके पूर्ण होईपर्यंत ते पदावर राहू शकतात. मित्र हो, निवडणूक आयोगाचे काही महत्त्वाचे कार्य आहेत, जसं की लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती इत्यादींच्या निवडणुका स्वतंत्र व न्याय्यपणे पार पाडणे, त्याचबरोबर मतदार याद्या तयार करणे. मित्र हो, अगोदर मतदान करण्याची वय 21 वर्ष पूर्ण इतकी होती, परंतु 61व्या संविधान संशोधनामध्ये ही अट 21 पासून 18 वर्ष वय पूर्ण इतकी करण्यात आली. म्हणजेच भारतातील 18 वर्ष पूर्ण इतके वय असणारे नागरिक मतदान करू शकतात. मित्र हो, निवडणूक आयोग हा स्वतंत्र आयोग आहे आणि शासन त्यांच्या कार्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही.
मित्र हो, निवडणूक आयोगाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. जसं की 25 जानेवारी 1950ला निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती आणि हाच दिवस भारतामध्ये राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्र हो, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका निवडणूक आयोग याद्वारे घेतल्या जातात. परंतु ज्या बाकीच्या निवडणुका होतात, जसं की ग्रामपंचायत, नगरपालिका इत्यादींच्या निवडणुका स्टेट इलेक्शन कमिशन यांद्वारे घेतल्या जातात. मित्र हो, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. आणि वर्तमानमध्ये 2025मध्ये भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ज्ञानेश कुमार हे भारताचे वर्तमानमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. मित्र हो, हे तर झाले निवडणूक आयोगाबद्दल संपूर्ण माहिती, जे की आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या दृष्टिकोनाने माहिती असणे आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.